निवडणुका ह्या फक्त इथे कुठल्याही उमेदवारांना पैसे कमवण्याचे साधन नसून भारतीय संविधानाने जे नागरिकांसाठी हक्क आणि अधिकार दिलेले आहेत त्या हक्क आणि अधिकारांची अंमलबजावणी करून तुम्ही तुमचे खरे प्रतिनिधी निवडून देण्याची प्रक्रिया आहे. त्या रस्त्यावरती हा जो प्रभाग बाराचा जो काही मार्केट आहे पोलीस स्टेशन जवळचा, त्या मार्केटला अजूनही कुठलीपर्यंत स्थायी अशी जागा नाही आहे. म्हणजे ज्यांना विषयाची जाणच नाही आहे, माहिती नाही आहे, ज्ञान नाही आहे, असे जर उमेदवार जिंकून जातील तर इथल्या नागरिकांच्या समस्येचं निराकरण होणार नाही.
नमस्कार, मी प्रवीण दाभाडे. आपण सर्वांना माहिती आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्याचबरोबर मुंबई, नवी मुंबई आणि इतर तत्सम ज्या महानगरपालिका आहेत त्या सर्वत्र एक वेगळ्या प्रकारचं वातावरण सगळ्याच राजकीय पक्षामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. मी सध्या पनवेल महानगरपालिकेमध्ये आहे. या महानगरपालिकेमध्ये प्रभाग क्रमांक बारा अ चे उमेदवार Adv. सिद्धार्थ इंगळे माझ्यासोबत आहेत. आपण त्यांच्यासोबत हितगुज साधणार आहोत, चर्चा करणार आहोत. ते गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करतायत. त्याचबरोबर त्यांचं कामगार क्षेत्रातही विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर देखील त्यांचं प्रचंड मोठं काम आहे. महाराष्ट्र स्टुडंट्स युनियनच्या माध्यमातून ते गेले अनेक वर्ष विद्यार्थ्यांचे प्रश्न हाताळत आहेत. लोकहितकारिणी सभेच्या माध्यमातून ते गेल्या अनेक वर्षांपासून बाबासाहेबांच्या वेगवेगळ्या विचारांना प्रेरित होऊन त्यांचं काम सातत्याने या ठिकाणी सुरू आहे. ते आज ह्या नवी मुंबई अर्थात पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. सिद्धार्थजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे या पॉडकास्टमध्ये. माझा पहिला प्रश्न असा आहे की सध्या निवडणुकीचं वातावरण खूप तापलेलं आहे. या सगळ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही एक उमेदवार म्हणून या सगळ्या प्रक्रियेकडे प्रथमतः तुम्ही कसं पाहता?
सर्वप्रथम आपले धन्यवाद, आपण हा शो करत आहेत आणि हा शो मतदारांच्या माहितीसाठी नव्हे तर त्यांचं मार्गदर्शन म्हणून होणार आहे अशी मला अपेक्षा आहे. तुमचा प्रश्न आहे की आपण या रणधुमाळीमध्ये निवडणुकीच्या काय पाहत आहात आणि काय कशा प्रकारे स्वतःला पाहत आहात. तर सर्वप्रथम मी सांगू इच्छितो की पनवेल महानगरपालिकाची जी निवडणूक आहे ही निवडणूक जवळपास दोन हजार सतराला पहिली निवडणूक झाली, त्यानंतर दोन हजार बावीसला तो कार्यकाळ संपला आणि आज आपण सव्वीसमध्ये आहोत. चार वर्ष प्रशासकाचं इथे राज्य होतं आणि मला सांगायला खरोखर म्हणजे मतदारांच्या माहितीने मला सांगायला आवडेल की इथल्या नगरसेवकांनी कोणत्याही प्रकारचे मूलभूत सेवेचे असू देत किंवा पायाभूत सेवेचे असू देत कार्य केलेले नाही. इथले जे नगरसेवक आहेत ते भारतीय जनता पक्षाच्या प्रशांत ठाकूरांचे फक्त आदेशाचं पालन करत आहेत, कंत्राटदाराचा ला ला लालन पालन ते करत आहेत. जसं पाहिलं तर पनवेल महानगरपालिका ही ड वर्ग महानगरपालिका आहे आणि या ड वर्ग महानगरपालिकेमधून जी काही कामं होणे अपेक्षित आहे ती झालेली नाही आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझा जो प्रभाग आहे, प्रभाग बारा अ. धन्यवाद आपले. आपण आज हा जो काही शो करत आहोत, पॉडकास्ट शो करत आहोत, तो मतदारांच्या माहितीसाठी शो आहे आणि मला या आपल्या शोच्या माध्यमातून मतदारांना खरी आणि वास्तवदायी माहिती सांगणं खूप गरजेचं वाटत आहे. कारण की निवडणुका ह्या फक्त इथे कुठल्याही उमेदवारांना पैसे कमवण्याचे साधन नसून भारतीय संविधानाने जे नागरिकांसाठी हक्क आणि अधिकार दिलेले आहेत त्या हक्क आणि अधिकारांची अंमलबजावणी करून तुम्ही तुमचे खरे प्रतिनिधी निवडून देण्याची प्रक्रिया आहे, ज्याने लोकशाही सदृढ होते. म्हणून मला प्रभाग क्रमांक बारा अ कामोठेमधून शेतकरी कामगार पक्ष व महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून मला ही उमेदवारी शेतकरी कामगार पक्षाने दिलेली आहे. प्रभाग क्रमांक बारा अ हा जो अनुसूचित जातीसाठी राखीव जातीसाठी राखीव आहे, त्या प्रभागातून मी स्वतः उभा आहे. माझं शिक्षण जे झालेलं आहे ते बी कॉम निकमार म्हणजेच National Institute of Construction Management post graduate course. त्याच्यानंतर माझं एल एल बी झालेलं आहे, एल एल एमसुद्धा पूर्ण झालेलं आहे आणि आता मी पी एच डीची तयारी करत आहे कॉन्स्टिट्यूशनमधून. माझं निवडणूक लढण्याचं एकमेव ध्येय म्हणजेच की जे मी काही सामाजिक न्यायाचं कार्य हाती घेतलेलं आहे त्याला काही सीमा येत आहेत. जिथे जिथे आम्ही व्यवस्थेशी भांडत आहोत तिथे तिथे आमच्या सामाजिक न्यायाच्या भूमिका त्या पूर्णपणे लावून धरण्यासाठी राजकीय व्यवस्थेत जाणं फार गरजेचं आहे. म्हणजे आपण म्हणतो ना की व्यवस्थेला कीड लागलेली आहे किंवा राजकारणी कचरा आहे. जर आपल्या घरात कचरा झाला तर तो आपण स्वतःहून साफ करतो. मग हा जो काही राजकारणाचा कचरा जो आहे तो साफ करण्यासाठी आणि सर्वसामान्य गरीब, वंचित, मागासवर्गीय, आदिवासी, शेतकरी, विद्यार्थी, शिक्षक, तरुण या सगळ्यांच्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी मी या राजकारणाच्या मुख्य प्रवाहात येण्याचा हा प्रयत्न करत आहे. मला पूर्णपणे विश्वास आहे की जे मी काही कार्य केलेलं आहे, शिक्षण क्षेत्रात असू देत, विद्यार्थी चळवळीमध्ये असू देत, त्यानंतर मग आदिवासींचे प्रश्न असू देत, इथल्या कोळी बांधवांचे प्रश्न असू देत, प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे प्रश्न असू देत, या सगळ्या प्रश्नांना मी वाचा फोडलेली आहे. माझ्या लोकहितकारणी सभा, त्याचबरोबर महाराष्ट्र स्टुडंट्स युनियन आणि कामगार हितकारणी सभेच्या माध्यमातून आम्ही व माझे मी व माझे सहकारी सतत हा अन्यायाच्या विरोधात आवाज उठवत आलेला आहोत. आता प्रभाग क्रमांक बारा अ चा प्रश्न जर तुम्ही विचारला मला तर त्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की गेल्या दोन हजार सतराला जे नगरसेवक निवडून आले, म्हणजे भारतीय जनता पक्षाचं सरकार जे निवडून आलं, तर या भारतीय जनताच्या पक्षाच्या सरकारच्या नगरसेवकांनी कोणते कार्य केले आहे तर काहीच नाही. जर तुम्ही नागरिकांमध्ये गेलात आणि त्यांना विचारलं की तुमच्या प्रभागाचा नगरसेवक कोण आहे व त्याचं शिक्षण किती होतं, तर कोणीच सांगू शकणार नाही. इथे पायाभूत सुविधा, मूलभूत सुविधा यांची आवश्यकता खूप आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण, त्यानंतर रोजगार, त्यानंतर आरोग्य, मूलभूत सुविधा, पायाभूत सुविधा म्हणजेच काय की रस्ते, पाणी, गटार याची अवस्था फार बिकट आहे. आपण पाहिलं की कामोठे जो आहे हा कामोठे नोड हा नवी मुंबई महानगरपालिकेने डेव्हलप केलेला होता. इथल्या स्थानिकांच्या जमिनी घेऊन हा नोड डेव्हलप केला गेला. त्या प्रक प्रकल्पग्रस्तांना तिथे साडेबारा टक्क्याने प्लॉट देण्यात आले आणि या प्लॉटवरतीच ही आज कामोठे वसाहत उभी आहे. जेव्हा पनवेल महानगरपालिका अस्तित्वात आली तेव्हा त्यांनी कुठल्याही कराची मागणी केली नाही. मुख्यतः जेव्हा पनवेल महा म्हणजे कुठलीही महानगरपालिका कायद्यान्वये जेव्हा स्थापित होते तेव्हा तिला स्टॅबिलिटी मिळायला खूप कालावधी जातो. जसं आपण पाहिलं की नवी मुंबई महानगरपालिका जेव्हा अस्तित्वात आली तेव्हा जवळपास वीस वर्ष तरी प्रॉपर्टी टॅक्स त्यांनी आकारला नाही. परंतु पनवेल महानगरपालिकाने काय केलं की एकोणीसच्या नंतर म्हणजे बावीसच्या नंतर लगेचच त्यांनी प्रॉपर्टी टॅक्स म्हणजे दुबार टॅक्स त्यांनी लावला आणि लोकांच्या खिशातले पैसे काढण्याचं काम इथे केलेलं आहे. माझा प्रश्न असा आहे की उलट प्रश्न आहे की ह्या प्रॉपर्टी टॅक्सचं यांनी जे काही जे काही त्यांनी हा गोंधळ उभा केलेला आहे, तर महत्त्वाचं म्हणजे जी काही वसाहत उभी आहे ही वसाहत ही साडेबारा टक्क्याच्या डेव्हलप प्लॉटवरती उभी आहे. ऐंशी टक्के इमारतीच्याकडे कन्व्हेन्स डीड नाही किंवा डीम कन्व्हेन्स नाही. त्यामुळे स्वतःच्या नावावरती किंवा सोसायटीच्या नावावरती जर आपले बिल्डिंगच नाही आहे किंवा ती फ्री होल्ड झाली नाही आहे, मग प्रॉपर्टी टॅक्स कसला? तुम्ही सर्व्हिस टॅक्स घ्या, सर्व्हिस चार्ज घ्या, हरकत नाही आहे. परंतु इथल्या नागरिकांना कुठल्याही सोयी सुविधा दिल्या नाही आहेत. इथे तुम्ही पनवेल महानगरपालिकेने कुठल्याही महानगरपालिकेच्या शाळा बनवलेल्या नाही आहेत. पनवेल महानगरपालिकेने कुठल्याही प्रकारचे हॉस्पिटल बनवलेलं नाही आहेत. जसे आपल्याला मुंबईत दिसतात तशा प्रकारचे हॉस्पिटल बनवले नाही आहेत. कुठल्याही प्रकारचं क्रीडांगण कामोठ्यामध्ये नाही आहे. जर आपण पाहिलं की सकाळी सकाळी जो धुराळा उडतो त्यातून नागरिकांना श्वसनाचा त्रास सुरू झालेला आहे. हे सगळे प्रश्न कसे कोणा कोण जर निस्तारत असेल तर नगरसेवक निस्तारतात, परंतु इथे नगरसेवक जे आहेत ते कंत्राटाच्या मागे लागलेले आहेत. प्रशांत ठाकूर व त्यांची पूर्णपणे भारतीय जनता पक्षाची टीम ही कंत्राट घेण्यामध्ये मग्न आहे. त्यामुळे नागरिकांचे प्रश्न सोडवणार कोण? जेव्हा मी एक वकील म्हणून भूमिका पाहतो, म्हणजे मी सांगू इच्छितो की सध्या या कामोठ्यामधले जे काही रोडची अवस्था होती ते रोडची अवस्था पाहून मी मुंबई उच्च न्यायालयामध्ये एक हस्तक्षेप याचिका दाखल केली होती. या हस्तक्षेप याचिका म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाने एक सुमोटो कॉग्निझन्स घेतलेला होता. त्या सुमोटो कॉग्निझन्समध्ये महाराष्ट्रातील जे काही रस्ते ते कुठल्या ज्या ज्या अथॉरिटीने पूर्ण केलेले नाही आहेत किंवा ते रस्ते खराब आहेत, खड्ड्यामध्ये खड्डे त्या रस्त्यात आहेत, तर त्या रस्त्याची दुरुस्ती व्हावी यासाठी सुमोटो एक याचिका मुंबई उच्च न्यायालयात दाखल केलेली होती. त्या याचिकेतून एक एक निर्णय पास झाला होता, एक आदेश आला होता दोन हजार पंधराला की नागरिकांना चालण्यासाठीचा जो रस्ता आहे तो फुटपाथ आहे, त्यांचा तो मूलभूत अधिकार आहे. म्हणजेच काय की भारताच्या संविधान जो मूलभूत अधिकार दिलेला आहे तो राईट टू ॲक्सेस म्हणून त्यावेळेस त्या आदेशान्वये सगळ्यांना मिळालेला आहे. परंतु आपण पाहिलं कामोठ्याच्या रस्त्यावरती हा जो प्रभाग बाराचा जो काही मार्केट आहे पोलीस स्टेशन जवळचा, त्या मार्केटला अजूनही कुठलीपर्यंत स्थायी अशी जागा नाही आहे. म्हणजे या पाच वर्षामध्ये इथल्या नगरसेवकांनी प्रभाग बाराच्या एक स्थायी मार्केटसुद्धा दिलेलं नाही आहे. ना फ्रूट मार्केट आहे, ना भाजी मार्केट आहे, ना मच्छी मार्केट आहे. त्या माझ्या कोळी भगिनी ज्या आहेत, त्या कोळी भगिनी ज्या आहेत त्या मच्छी विकतात फुटपाथावरती. लोकांची तुफ तुफान गर्दी त्या फुटपाथवरती होते. लोक गाड्या पार्क त्या रस्त्यावरती करतात, बाईक त्या रस्त्यावरती पार्क करतात, लोकांना रहदारी जागा उरत नाही आहे. मग यावरती प्रशासक जे होते, आयुक्त, त्यांनी कुठल्याही प्रकारचं कार्य नाही केलं, कारण की प्रशासकसुद्धा हे सत्तेच्याच माघारी जात आहेत. म्हणून हा झाला एक भाग. प्रत्येक महानगरपालिकेमध्ये एक डेव्हलपमेंट प्लॅन असतो. तो डेव्हलपमेंट प्लॅन कशा प्रकारे करायचा आहे याची काही नियोजन आखलेलं आहे का? तिथे तसे नगरसेवक म्हणजे प्रतिनिधी निवडून गेलेले आहेत का? तर नाही. ज्यांना विषयाची जाणच नाही आहे, माहिती नाही आहे, ज्ञान नाही आहे, असे जर उमेदवार जिंकून जातील तर इथल्या नागरिकांच्या समस्येचं निराकरण होणार नाही. म्हणून माझी जी विद्यार्थी चळवळीपासून जी सुरुवात झालेली आहे, म्हणजे मी महाराष्ट्र स्टुडंट्स युनियन या नावाने माझी एक विद्यार्थी संघटना सुरू केली होती. ही विद्यार्थी संघटना कुठल्याही राजकीय पक्षाला ॲफिलिएटेड नव्हती, तरी पण मी स्वतः इंडिपेंडंट आणि माझ्या सहकाऱ्यांनी या विद्यार्थी संघटनेत काम केलेलं होतं आणि महाराष्ट्रभर ही संघटना आम्ही पसरवली आणि महाराष्ट्रभर पसरवून विद्यार्थ्यांच्या हक्काचं आणि अधिकारांचं आम्ही कार्य केलेलं आहे. कोरोनामध्ये, कोविड काळामध्ये आम्ही विद्यार्थ्यांच्या फी वेवरसाठी आपण पाहिलं की कॉलेजमध्ये डेव्हलपमेंट चार्जेस आकारले होते. दीड वर्ष कॉलेज बंद असताना देखील डेव्हलपमेंट चार्जेस कॉलेजने आकारले. पण आम्ही आम्ही स्वतः मंत्रालयावरती भीक मागू आंदोलन केलं होतं विद्यार्थ्यांसाठी. ते भीक मागू आंदोलन केल्यावरती उदय सामंत तत्कालीन शिक्षण मंत्री होते, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री होते, तर त्यांनी आमची पर्सनल बैठक घेऊन पंधरा टक्क्याचं व्यवहार त्यावेळेस दिलेलं होतं. हे आमचं मुख्य काम विद्यार्थी चळवळीतलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला ऐकून फार शॉक लागेल की मुंबई महानगरपालिका, जी मुंबई महानगरपालिका गेले कित्येक वर्ष अस्तित्वात आहे, दोन हजार एकोणीसमध्ये पवित्र पोर्टलच्या द्वारे जी शिक्षक भरती पहिल्यांदा सुरू झाली, त्या शिक्षक भरतीमध्ये महाराष्ट्रभरातील बऱ्याचशा आपल्या सर्वसामान्य कुटुंबातील मराठी बांधवांनी अर्ज केले होते शिक्षण सेवकासाठी. दोनशे त्रेपन्न शिक्षण सेवकांना पवित्र पोर्टलने शिफारस केली होती मुंबई महानगरपालिकेकडे. जेव्हा हे दोनशे त्रेपन्न शिक्षक शिफारसी प्राप्त होऊन आपल्या कागदपत्रांची पडताळणी करायला एज्युकेशन ऑफिसरकडे गेले, तेव्हा त्या एज्युकेशन ऑफिसरने सांगितलं की तुम्ही अपात्र आहात. अपात्राचं कारण मला विचारायला आपण तर तुम्ही खरोखर शॉक होणार. अपात्र का सांगितलं होतं की तुमचं प्राथमिक शिक्षण हे मराठी माध्यमातून झालेलं आहे, म्हणून तुम्ही या शिक्षण सेवका पदासाठी अपात्र आहात.
शिक्षण सेवक म्हणजे बघा आठ हजार फक्त पगार असतो शिक्षण सेवकांना आणि तीन वर्षाचा कार्यकाळ असतो. तरी देखील त्या दोनशे त्रेपन्न प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण सेवकांना सांगण्यात आलं की बाबा तुमचं प्राथमिक शिक्षण मराठीतून झाले म्हणून तुम्ही अपात्र आहात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये राहून मराठीच माणसाला, मराठीच सर्वसामान्यांना जर तुम्ही मुंबई महानगरपालिका नाकारत असेल फक्त या कारणामुळे की तुमचं प्राथमिक शिक्षण हे मराठीतून झालंय, तर ती बाब खटकणारी होती. हे सगळे मुलं जे आहेत ते प्रत्येक विविध पक्षाकडे गेले, महापौरांकडे गेले, महापौरांनी पत्र दिलं आयुक्तांना, शिक्षण संचालकांनी पत्र दिलं, शिक्षण आयुक्तांनी पत्र दिलं, शिक्षण सचिवांनी सुद्धा पत्र दिलं, परंतु काही उपयोग झाला नाही. हे मुलं जेव्हा माझ्याकडे आले तेव्हा मी स्वतःहून छत्रपती शिवाजी महाराज पार्क ते सेना भवन असा एक आंदोलन मार्च काढला. त्या आंदोलन मार्चमध्ये आम्ही उद्धव ठाकरेंना ते निवेदन दिलं. तिथून काही झालं नाही. त्याच रात्री आम्ही एकनाथ शिंदे जे अर्बन डेव्हलपमेंट मिनिस्टर त्यावेळेस होते त्यांना पत्र दिलं ठिय्या आंदोलन करून. त्यावेळेस ते म्हणाले की आपण त्याच्यावरती काहीतरी तोडगा काढू, परंतु तोडगा निघाला नाही आणि सरकार बदललं.
तुमचा कामाचा व्यासंग तसा पाहिलं तर फार मोठा आहे खरं तर. म्हणजे केवळ फक्त महानगरपालिकेच्या हद्दीतलेच प्रश्न प्रश्न तुम्ही काम केलं ना. आज आजवर तुम्ही महाराष्ट्रातल्या अनेक वेगवेगळ्या प्रश्नावर तुम्ही काम केलेलं आहात. परंतु आत्ता ह्या सगळ्या निवडणुकाच्या अनुषंगानं आपण बघतोय की खास करून विशेषतः आम्ही आता अनेक उमेदवारांना भेटतोय. पनवेल महानगरपालिकेमध्ये सातत्याने ही चर्चा जन जनतेमध्ये आहे आणि उमेदवारांमध्ये देखील आहे की इथे धनशक्ती विरोधा विरोधातली खरी तर लढाई आहे. तुम्ही बोलताना उल्लेख केलात की प्रशांत ठाकूर ज्या पद्धतीने ते काम करतायत, त्यांची जी कंत्राट कंत्राटदारगिरी जी आहे, तर ही सगळी तुमच्या दृष्टीने आव्हानं वाटतायत का तुम्हाला सध्या या निवडणुकांच्या रिंगणामध्ये?
जेव्हा तुम्ही जे बोललात ते खरोखर बरोबर बोललेला आहात, कारण की धनशक्ती ही खूप मोठ्या प्रमाणात प्रशांत ठाकूर व त्यांच्या सहकार्याने ते वापरलेली आहे. जेव्हा आम्ही आमचे उमेदवारी अर्ज दाखल केले, त्यानंतर उमेदवारी अर्ज मागे घेण्या माघार घेण्याची जी तारीख होती त्यावेळेस आठ नगरसेवक जे भारतीय जनता पक्षाचे बिनविरोध निवडून आलेले आहेत. हे कसे काय निवडून येतात बिनविरोध? ही लोकशाहीची हत्या आहे.
हं.
एका एका उमेदवार जर पन्नास लाख, सत्तर लाख, एक करोडची जर ऑफर देत असतील तर नक्कीच इथे धनशक्ती ही भारतीय जनता पक्ष वापरत आहे. कारण की त्यांना माहिती आहे की त्यांनी कुठल्याही प्रकारचे कामं इथे केलेले नाही आहेत. पैसा टाकल्यावरतीच ते निवडून येऊ शकतात, ते पण निवडून पण नाही, तुम्ही माघार घ्यायला प्रवृत्त करतात पैशाचे लोभ देऊन, प्रलोभन देऊन. अशा प्रकारचं करत असाल तर ह्या भारतातील लोकशाही संपायला काही वेळ लागणार नाही. ही हुकुमशाही आहे. धनशक्ती ही नक्की आव्हान आहे आमच्यासमोर, परंतु आम्ही सर्वसामान्याचा आवाज आहोत, सर्वसामान्य कुटुंबातून आलेलो आहोत. त्यामुळे मला विश्वास आहे की इथली जनता जी आहे, इथले मतदार जे सुज्ञ आहेत आणि सुज्ञ मतदार जे आहेत यावेळेस परिवर्तन घडवणार आहेत, कारण की ते प्रशांत ठाकूर भारतीय जनता पक्ष व त्यांच्या नगरसेवकांना वैतागलेले आहेत आणि त्यांच्या विरोधात इथे मतदान होणार आहे.
आम्ही जेव्हा घराघरामध्ये फिरत आहोत, लोकांचा आम्हाला उदंड प्रतिसाद आहे. लोक लोक आमचा प्रचार स्वतःहून करत आहेत की त्यांना वाटले की बाबा आता कुठेतरी आम्हाला एक सुशिक्षित उमेदवार भेटत आहेत आणि ते त्यांची जे पार्श्वभूमी पाहिली तर ते सर्वसामान्याचे असून ते लोकांच्या हिताचं काम करत आहेत. त्यामुळे आम्हाला प्रचंड विश्वास आहे. शेतकरी कामगार पक्षाचं जर आपण कार्य पाहिलं तर इथे घराघरामध्ये त्यांचं कार्य, पारंपरिक मतदार आमच्याकडे आहे. म्हणून आम्हाला विश्वास वाटतो की धनशक्ती विरोधात आम्ही एकदम खूप चांगल्या प्रकारे लढा देऊ, जे आमच्या कार्यातून आणि आमच्या मुद्द्यांना घेऊन आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचं कार्य करू.
सध्या निवडणूक म्हणले की मुद्दे आले, चर्चा आली, अनेक वेगवेगळ्या प्रकारचे मुद्दे निवडणुकीच्या काळामध्ये चर्चेला घेतले जातात. एक उमेदवार म्हणून तुम्ही जनतेपर्यंत पोहोचत असताना नेमके तुमचे निवडणुकीचे काय मुद्दे आहेत, तुमचा मॅनिफेस्टो काय आहे प्रभागासाठी?
माझा नेहमीच एक अजेंडा राहिलेला आहे की शिक्षण हे प्रगतीचं साधन आहे आणि जर शिक्षण नाही मिळालं तर आपण जे आहोत ते अधोगतीच्या मार्गाला लागू. आता तुम्ही म्हणाल की शिक्षण जर प्रगती साधन आहे तर मग इथे बऱ्याच प्रकारच्या शाळा उपलब्ध आहेत. तर मी सांगू इच्छितो, ह्या शाळा ज्या आहेत ह्या शाळा सगळ्या खाजगी आहेत आणि एक खाजगी शाळेमध्ये प्री स्कूलची जर फीस आपण पाहिली तर ती एक लाखापर्यंत जाते. जर म्हणजे मी स्वतः मुंबई महानगरपालिका शाळेत शिकलेलो आहे.
हं, हं.
मी माझं पूर्ण ग्रॅज्युएशन ही people education society doctor Babasaheb Ambedkar संस्था आहे तिथून केलेलं आहे. मला ग्रॅज्युएशनपर्यंत कधी एक लाख रुपये लागले नाहीत. इव्हन माझं एल एल बी झालं तेव्हा मला एक लाख रुपये लागले नाहीत.
हं, हं.
परंतु प्री स्कूलला जर एक लाख रुपये द्यायचे झाले तर सर्वसामान्य मध्यमवर्गीय या सगळ्या लोकांचं जे कंबरडं मोडण्याचं काम या शिक्षण व्यवस्थेने केलेलं आहे. म्हणून आणि आर टी ईचा मुद्दा महत्त्वाचा आहे याच्यामध्ये. आर टी ईचे जेही विद्यार्थी ज्या ज्या शाळेमध्ये दिलेले आहेत त्या विद्यार्थ्यांकडूनही पैसे घेतले जातात. आम्ही याच्यावरती ऑलरेडी काम सुरू केलेलं आहे. शिक्षण हा आमचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्याच्यावरती आम्ही कार्य करणार आहोत. आम्ही मला जर जनतेने निवडून दिलं किंवा समजा माझी याच्यात हार झाली तरी पण शिक्षणाच्या केंद्रबिंदूवरती मी काम करणार आहे आणि इथे महानगरपालिका शाळा उभारण्याचं आमचं कार्य असेल.
कालपर्यंत एक प्रसंग तुमच्या प्रभागात असा घडला की ज्यावेळेस मी ह्या सगळ्या मतदारसंघात फिरतोय की प्रस्थापित जे पक्ष, राजकीय पक्ष आहेत ते तुमच्या कार्यकर्त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने, तुमच्याच नव्हे तर इतर देखील उमेदवारांच्या कार्यकर्त्यांना दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत, वेगवेगळे प्रलोभनं देण्याचा प्रयत्न करतायत. आरोप प्रत्यारोप इथपर्यंत ठीक आहे, परंतु थेट मानहानी देखील करण्याचा प्रयत्न करतायत. तर ह्या सगळ्या ही जी राजकीय दबाव तंत्राचा वापर सातत्याने ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये होताना दिसतोय, तर या सगळ्या घटनेकडे तुम्ही कसं पाहताय? कारण आता निवडणुकीचं चित्र हे फार वेगळ्या पद्धतीने बदललेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तुम्हाला हा प्रश्न मी जाणीवपूर्वक यासाठी विचारतो की कारण तुम्ही बाबासाहेबांच्या सामाजिक चळवळीतून आलेला एक कार्यकर्ता आहात. तुम्हाला एकंदरीत हा सगळा कामाचा व्यासंग, एकंदरीत या सगळ्या चळवळीची पार्श्वभूमी असल्यामुळे तुम्हाला आत्ता सध्या, कारण सामाजिक आणि राजकीय हे जे प्लॅटफॉर्म आहेत आपण असं म्हणू की हे जे मार्ग आहेत, सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना मला नाही वाटत असं की ह्या सगळ्या आव्हानांना तितकं सा सामोरं जावं लागतं. परंतु राजकीय ज्यावेळेस आपण राजकीय भूमिका घेत असतो तर अशा राजकीय भूमिका घेत असताना अशा सगळ्या प्रकारच्या आव्हानांना सामोरं जावं लागतं आपल्याला. तर ह्या सगळ्या आव्हानांना तुम्ही कशा पद्धतीने बघताय, तुम्ही कशा पद्धतीने टॅकल करताय सगळ्या प्रक्रियेला?
तुम्हीच म्हटला की मी आंबेडकर चळवळीमध्ये कार्यरत आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ जी सामाजिक न्यायाला प्रेरित आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वेळेसही भरपूर असे आव्हानं आले होते. त्यांना मारहाणीचा प्रसंग त्यांच्यावरती उद्भवला होता, त्यांच्यावरती किती हल्ले झालेत. परंतु जी शिव फुले शाहू आंबेडकर विचारधारा आपण म्हणतो, ही कुठल्याही धमक्यांना, प्रलोभनाला बळी पडणारी नाही आहे. कालचा जो प्रसंग झाला ते प्रसंग असा होता की जो माझा कार्यकर्ता होता तो कार्यकर्ता सकाळी माझ्या प्रचारात आला. त्या कार्यकर्त्याने माझा प्रचार केल्यानंतर त्याला एक प्रश्न पडला. लोकशाहीमध्ये प्रश्न करणं स्वाभाविक आहे.
हं,
तर त्याला असं वाटलं की बाहेरचा उमेदवार म्हणजे कामोठ्यामध्ये पनवेलचा उमेदवार देणं हे काही उचित नाही आहे, म्हणून मी कामोठ्यातल्या स्थानिक उमेदवाराला मी माझं सहकार्य करेन. तर त्यावरून त्यांच्यामध्ये जे काही घडलं आणि त्यातून माझ्या कार्यकर्त्याला मारहाण झाली, ते चुकीचं आहे. खरं तर हे आदर्श आचारसंहितेचा भंग आहे. त्यासाठी आम्ही रितसर तक्रारसुद्धा केली होती. आदर्श आचारसंहिता सांगते काय, तुम्ही उमेदवारावरती जे काही तुम्हाला आरोप प्रत्यारोप करायचे करा, त्यांच्या मुद्द्यांना घेऊन करा, त्यांच्या कार्याला घेऊन करा, परंतु त्यांच्यावरती खाजगीरित्या कुठली टिप्पणी करू नये. पण अशी टिप्पणी माझ्यावर झालेली आहे. म्हणजे मला असं बोलण्यात आलेलं आहे की तुम्ही वकील तर वकिलीच करा. एका वकिलाने भारतात संविधान लिहिलं, त्या काळामध्ये संविधान सभेत सर्वात जास्तीत जास्त लोक बॅरिस्टर होते.
हं,
मग जे समोरचा उमेदवार आहे, मी नावच घेऊन सांगतो, भारतीय जनता पक्षाचा जे काही उमेदवार आहेत या राखीव जागेवरती ते त्यांना ते उमेदवार मिळालेले आहे, पनवेलचे राहणारे आहेत ते.
हं, हं, हं.
त्यांनी हा शब्द वापरणं कितपत योग्य आहे हे त्यांनी ठरवावं. जर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः संविधान लिहिलेलं आहे, ते आंबेडकर चळवळीला जर द्योतक काम करत असतील, प्रेरणादायक काम करत असतील, तर त्यांनी असं वाक्य माझ्यासाठी त्यांनी वापरायला नको हवं होतं. त्यांच्याकडून ती चूक झालेली आहे. परंतु हा जो वकील आहे हा निवडून आला तर नक्कीच मुंबई म्हणजे महानगरपालिकेचा जो काही कायापलट माझ्या प्रभागाचा, नुसतं माझ्या प्रभागाचा नाही तर पनवेल महानगरपालिकेचा कायापलट शेतकरी कामगार पक्षामार्फत आम्ही केल्याशिवाय राहणार नाही.
एक शेवटचा प्रश्न की जसं तुम्ही मगाशी बोलताना अनेक ठिकाणी उल्लेख केलात की नागरिकांच्या एकंदरीत धोरणांसाठी, त्यांच्या विकासाच्या धोरणांसाठी तुमचा मॅनिफेस्टो काय आहे ते. जाता जाता एक शेवटचा प्रश्न, तुम्ही नागरिकांना काय आव्हान कराल की तुमचं मतदान हे किती महत्त्वाचं आहे आणि ते महत्त्वाचं असताना नेमकं त्यांनी तुम्हाला का मतदान करावं?
माझं नागरिकांना आव्हान अशासाठी असेल की तुम्ही तुम्ही हे दुसऱ्या निवडणुकीला सामोरे जात आहात. गेल्या निवडणुकीला तुम्ही सरसकट कुठलंही बटन दाबलं, त्यामुळे जे नगरसेवक निवडून आले ते तुम्हाला सामोरे दिसले नाहीत आणि तुमच्या प्रश्नावर त्यांनी कार्य केलं नाही आहे. इथे शिक्षणाचा महत्त्वाचा प्रश्न आहे, इथे आरोग्याचा प्रश्न महत्त्वाचा आहे, इथे त्याचबरोबर खड्डे, पाणी, वीज, रोजगार, असंख्य प्रश्न सामोरे आहेत. या मूलभूत गरजा ज्या आहेत त्या कुठल्याही नगरसेवकाने सोडवल्या नाही आहेत. मला पूर्णपणे विश्वास आहे, जो काही माझा सामाजिक क्षेत्रातला अनुभव आहे तो सगळाचा सगळा मी इथे माझा पणाला लावेल. मी फक्त सांगू इच्छितो की मी नगरसेवक नसताना देखील किंवा मी नगरसेवकची उमेदवारी नसताना देखील मी जे कार्य केलं त्याचा मी उल्लेख करू इच्छितो. मुंबई उच्च न्यायालयामध्ये पनवेल महानगरपालिकेच्या खड्ड्यासंदर्भात याचिका दाखल करून मुंबई उच्च न्यायालयाने जो आदेश पारित केला त्यामध्ये सांगितलं की जो कोणी अपघाती निधन पावेल त्याला सहा लाखाचं कम्पन्सेशन मिळेल, जो सिरियसली इंजर्ड होईल त्याला अडीच लाखापर्यंत कम्पन्सेशन मिळेल. त्याचबरोबर एक कमिटी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली नेमणार आहेत, नेमलेली असेल कदाचित, त्याच्यावरती कार्य सुरू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जो प्रॉपर्टी टॅक्सचा मुद्दा आहे, कन्व्हेन्स डीडचा मुद्दा आहे आणि त्याचबरोबर भूमिपुत्रांचे दैवत दिबा पाटील यांच्या नावाने भारतीय जनता पक्ष आणि प्रशांत ठाकूर जे काही राजकारण करत आहे यांच्या नावाने त्यांनी नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टमध्ये जे काही टेंडर मिळवलं आणि त्यातून वारेमाप पैसा मिळवला, परंतु या एअरपोर्टला दिबा पाटलांचं नाव अद्यापही लागलेलं नाही आहे. फक्त आ आश्वासनाला सामोरे जाऊन काही उपयोग होत नाही, ठोस कार्य करण्याची गरज आहे.
हं.
शेतकरी कामगार पक्षाचं जर इथे सरकार आलं महाविकास आघाडीला घेऊन तर नक्कीच शेतकरी कामगार पक्ष प्रथमतः तिथे जाऊन सगळ्यात पहिला सभागृहामध्ये हा ठराव पास करेल की नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टला दिबांचं नाव दिलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर सर्वसामान्य जे छोटे छोटे इश्यू असतात, सोसायटीचे असू देत किंवा मग त्यांच्या पाण्यासंदर्भात, इथे पाणी चोरी होते, म्हणजे जिथे जिथे एम बी आर आहे, मास्टर बॅलन्सिंग रिझर्वर आहे, तिथून पाणी चोरी केली जाते.
हं, हं. हं.
इथे पाण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं, इथे सोसायटीमध्ये पाणी येत नाही, चोवीस तास पाणी येत नाही आहे. त्या पाण्यासाठी आम्ही नक्की काम करू. येणाऱ्या दोन वर्षामध्ये चोवीस तास पाणी मिळेल याची मी शाश्वती देतो. येणाऱ्या दोन वर्षामध्ये इथे महानगरपालिकेच्या शाळा उभ्या राहतील आणि त्याच्यामध्ये सर्वच विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण मिळेल आणि ते नुसतं मोफत नसून ते क्वालिटी एज्युकेशन मिळेल. त्याचबरोबर जी आरोग्य व्यवस्था इथे कोलमडलेली आहे त्या आरोग्य व्यवस्थेसाठी आम्ही इथे सगळ्यात मोठं हॉस्पिटल बनवण्याचं कार्य करू. रस्ते चांगले राहतील, मार्केट मिळेल, जे काही इथे धोबी समाज असेल, इथे नाभिक समाज असेल किंवा इतर कुठले समाज असतील त्यांच्यासाठी भरघोस आम्ही काम करू. सगळ्या समाज घटकाला एकत्र जाऊन कार्य करू. मग इथे मुस्लिम असतील, धनगर असतील, मराठा असतील किंवा को कुणबी असतील, आगरी असतील, कोळी असतील, कराडी असतील, या सगळ्यांच्या हक्क अधिकारांची अंमलबजावणीचं कार्य आम्ही इथे करू. कारण की आर्टिकल पंधरा जे आहे भारतीय संविधानाचं ते सांगतं की लोकांच्या वेलफेअरचं कार्य स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून सरकारने करणं गरजेचं आहे. तर आम्ही सरकारचा दबाव टाकू आणि इथल्या लोकांच्या मूलभूत पायाभूत गरजा पुरवण्याचं काम करू.
त्यामुळे सर्वांना नम्रतेची विनंती करतो, आवाहन करतो. माझा हा जाहीरनामा नसून हा वचननामा आहे आणि मी या पॉडकास्टद्वारे सांगू इच्छितो की येणाऱ्या पंधरा तारखेला आपण सुज्ञ मतदारांनी, सुशिक्षित मतदार मतदारांनी आपला उमेदवार हा सुशिक्षित आहे की नाही किंवा त्याचं कार्य काय आहे, त्याने काय कार्य केलेलं आहे, तो काय करू शकतो, त्याची कॅपॅबिलिटी काय आहे, यामुळे येणाऱ्या पंधरा तारखेला मला स्वतःला ॲडव्होकेट सिद्धार्थ सोनाजी इंगळे, जो बारा अ प्रभागातून अनुसूचित जातीच्या राखीव जागेतून शेकापच्या आणि महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे, तर पंधरा पंधरा तारखेला बारा अ च्या प्रभागातून अनुक्रमांक पाचचं शिटीचं बटन दाबून मला भरघोस मतदान मतांनी विजयी करा. मी नक्कीच माझ्या वचननामाची पूर्तता करेल ह्याची आपल्याला पूर्ण पण पुन्हा एकदा शाश्वत देतो. इथेच थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय भारत, जय संविधान, जय दिबा.
अशा प्रकारचे हा उमेदवारामधला उत्साह तुम्ही बघताय. हा जे आव्हान आहे एका विचाराला प्रेरित होऊन केलेलं आव्हान आहे. आज ते आपल्यासोबत या पॉडकास्टमध्ये त्यांनी चर्चा साधली. मतदारांना देखील या सगळ्या माध्यमातून त्यांनी एक वेगळा संदेश दिला. परंतु जाता जाता एक ह्या गोष्टीचा उल्लेख करणं अत्यंत महत्त्वाचं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या आहेत ह्या सातत्याने इकडच्या प्रस्थापित पक्षाकडून दावा केला जातो की या स्थानिक कार्यकर्त्यांच्या आहेत. असं म्हणत असताना देखील आज आपण गेल्या अनेक दिवसांपासून बघतो की महाराष्ट्रामध्ये एक वेगळं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे. ते प्रचंड निराशाकारक चित्र आहे. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात निराशा आहे, द्वेष आहे. अशा सगळ्या प्रक्रियेमध्ये खरं तर आपण ज्या ज्या वेळेस अशा प घटना घडतात अशा घटनांचा लोकशाही पद्धतीने आपण निषेध केला पाहिजे आणि कार्यकर्त्यांनी आपापसामध्ये भांडणं न करता, तिरस्कार न करता, कोणत्याही प्रकारचा त्या लोकशाहीला गालबोट न ला न लावता किंवा लागणार नाही याची काळजी घेऊन आपण या सगळ्या निवडणूक प्रक्रियेला सामोरं गेलं पाहिजे. या देखील या माध्यमातून आम्ही तुम्हाला आव्हान करतोय, तुम्ही ह्या सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये अत्यंत लोकशाही पद्धतीने सहभाग तुमचा नोंदवा. सिद्धार्थजी, तुमचं खूप खूप धन्यवाद की तुम्ही ह्या चर्चेमध्ये सहभागी झाल्याबद्दल.
Thank you, thank you.